एकलू लढाई ना, बाठा लढाई आहे, संविधान लढाई आहे, संविधान खातूर खेतूर लढाई आहे, शेतकरीसाठी लढाई आहे, दलित, ओबीसी, आदिवासी, अल्पसंख्याक महिला ही सर्वांची लढाई आहे. आणि खरं तर भले मी उमेदवार असेल, मला तरी वाटतं मी फक्त चेहरा आहे, खरं उमेदवार आपण सर्व आहेत, सर्व आहात. काही जी लढाई आहे आपण एकजुटीने लढतो आहे. जिथे जिथे जातो आहे, आठ तालुके आहे, वीस लाख, जवळपास वीस लाख मतदार आहे आणि लोकांकडून जो उत्तम प्रतिसाद भेटतो आहे, काही लोकांना भाजप नको, काही लोकांना भाजपचे उमेदवार नको आणि बाकीचे जे राहिले त्यांना परिवर्तन आणि बदल पाहिजे आहे, हे ठरलं आहे लोकांचं. आणि खरं आहे, आज आपण मी जेव्हा सकाळी पटोले साहेब जेव्हा सकाळी मी उतरतो म्हणजे प्रचारासाठी निघतो, प्रचारासाठी निघतो, पण जसं संध्याकाळ होते, रात्र होते, मला फेटा घालायला लावता, खांद्यावर नाचवता, फुलं टाकता, मलाही भीती वाटतं माझं लग्न करणार आहे का काय. प्रचारासाठीच निघतो मी. पण खरं आहे, लोकांना उत्साह आहे, प्रचंड उत्साह आहे. लोकांनी ठरवलं आहे की नाही आता भाजपवाल्यांना घरी बसवायचं आहे आणि एकच निवडणूक नाही, हे वर्षभर निवडणूक आहे, हे वर्षभर हे उत्साह राहणार आहे, मला खात्री आहे. मी जास्त काय बोलणार नाही. आपण सर्व जागृत आहे. पेट्रोल डिझेलचे दर वाढले, सिलेंडरचेही दर वाढले आहे. दोन कोटी रोजगार देणार होते, वीस कोटी, दहा वर्षात वीस कोटी नोकऱ्या भेटायला पाहिजे, तेही भेट. खरं तर जेव्हा मणिपूरची घटना घडली, जी महिलांचे नग्न धिंड काढलं गेलं, तेव्हा संसदेत एकही शब्द काढला नाही. आरक्षणचे विषय येतं, संविधान राज्यघटना वाचवण्याचे विषय येतं, त्याच्याबद्दल संसदेत काय बोललं जात नाही. खरं आहे की तरुण मंडळी आहे इथे मोठ्या संख्येने आहेत, त्यांना रोजगार भेटत नाही आहे. देशभरात ती झाल आहे, मोठा प्रकल्प आणला गेला नाही, औद्योगिक विकास झाला नाही आहे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा. आरोग्यावरती दुर्लक्ष केलं जात, शैक्षणिक हॅलो शैक्षणिक ह्याच्यामध्येही काही योगदान दिलं गेलं नाही आहे. खरं आहे, लोकांचे अनेक प्रश्न आहे.
ते तर चोऱ्या करताच हे आपल्याला माहिती आहे, पण तोरणमाळला माणिकराव गावित, स्वर्गवासीय माणिकराव गावित यांनी सत्तर कोटीचा रोड मंजूर केला होता झापी फलाईमध्ये. हे इकडचे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा त्यांचा राजकीय जन्म झाला होता तरी श्रेय घेता. हे पण खरं गोष्ट आहे की सुरवाणीला एकशे बत्तीस केवी जे माझ्या वडिलांनी मंजूर करून आणलं, पाठपुरवठा केला, त्याच्या पण श्रेय तेच घेता. तेवढंच थांबत नाही ते. एवढे सांगू इच्छितो आपल्याला, बोरदमध्ये सभा घेतली होती मागच्या आठवड्यात, तिथे प्राथमिक आरोग्य केंद्र बांधलं गेलं, ते माझ्या वडिलांनी पालकमंत्री असताना केलं, मंजूर पण त्यांनीच केलं होतं, त्यांचं नाव सुद्धा आहे, तरी श्रेय ते घेता. हे खरंच तुम्हाला खोटं बोल.